नमस्कार, आज मी दोडक्याची भाजी बनवलेली आहे. कडधान्य घालून ही आम्ही भाजी बनवतात. नुसत्या दोडक्याचीही बनवतात, पण कडधान्य घालून जास्त करून आम्ही बनवतात आणि जास्त करून आम्ही ही बिरड्यासोबत बनवतात. तर ती मी भाजी कशी बनवलेली आहे त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर कुकरमध्ये तीन चमचे एवढं लहान तीन चमचे एवढं तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मिळून दोघा मिळून जिरा आणि मोहरी घालायची आहे, दोघा मिळून पाव चमचा. हिंग अर्धा चमचा घालून घ्यायचंय आणि एक कांदा चिरलेला कांदा घालून त्यावर मिरची आणि कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि मीठ घालून घ्यायचंय. बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. कडधान्यासोबत आम्ही हे बनवतो. तुम्ही नुसतं दोडकंही अशा पद्धतीने बनवायचं तरी सेम रेसिपी अशाच पद्धतीने दोडकं तुम्ही बनवू शकता. ओला नारळाचा चव घातला, हळद घालायचे पाव चमचा आणि लाल तिखट एक चमचा, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. टोमॅटो एक घातलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा, कुठलाही गरम मसाला घालू शकता आणि गरम मसाल्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. दोडक्याचे तुकडे असे काप चिरलेलं कापलेलं दोडकं घालून घ्यायचंय. दोडक्यामध्ये आम्हाला आम्ही त्याला शिराळा म्हणतो. आणि ह्यामध्ये आता वाल वाल वालाचे बिरड घालून घ्यायचंय आणि बटाटा घालून घ्यायचंय. वालाच्या बिरड्याऐवजी तुम्ही चणाही मोड आलेला मूगही घालू शकता. आलं किसलेलं घालायचंय, कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचंय. ही भाजी तुम्ही एकदम मऊही बनवू शकता, वाल पूर्ण शिजवून बिरड पूर्ण शिजवून घेऊ शकता किंवा बिरड थोडंसं अख्खं पण ठेवू शकता. तर मी मी आज बिरड पूर्ण शिजवून घेणार आहे, म्हणून मी चार ते पाच शिट्या घेणार आहे. पण तुम्ही कमी बिरड तुम्हाला अख्खं हवं असेल तर तुम्ही त्याला तीन किंवा दोन शिट्या घ्या. अशा प्रकारे बिरड्याऐवजी तुम्ही दुसरंही कडधान्य घालू शकता, मूग किंवा मटकी किंवा चणा. चण्यामध्ये खूप हे दोडकं लागतं. आणि जर तुम्हाला नुसत्या दोडक्याची बनवायची असेल तर अशाच पद्धतीने बनवा, फक्त त्यामध्ये दाण्याची कूट घाला, दुसरं काही घालू नका. सेम पद्धत, फक्त दाण्याची कूट, काही न घालता. आता अशा प्रकारे यावर कोथिंबीर घालून घ्यायचे. ह्यामध्ये तुम्ही चपाती सोबत खाऊ शकता, भातासोबत, रोटीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स मध्ये सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंट्स करून सांगा आणि बनवून बघा कशा झाल्या ते. आणि मस्त अशा ह्या सोप्या सोप्या माझ्या रेसिपी येत आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.